Akash आणि वसूचा बदलला अवतार, दोघांसमोर येणार का तनयाचं सत्य? punha kartavya aahe मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच आता तनयाचा पर्दाफाश करण्यासाठी Akash आणि वसुंधराने त्यांचा अवतारच बदललेला आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपण बघू शकतो की Akash आणि वसुंधराने त्यांचा लुक बदललेला आहे. ते राजस्थानी बनून पोहोचलेले आहेत हॉस्पिटलमध्ये, जिथे तनयाची ट्रीटमेंट सुरू असते. इथे गेल्यावर रिसेप्शनवर Akash आणि Vasu सांगतात की त्यांना नेमक्या कोणत्या डॉक्टरला भेटायचं आहे आणि त्यानंतर ते डॉक्टरच्या केबिनमध्ये येऊन सुद्धा पोहोचतात. त्यांना सांगतात की त्यांना चेकअप करायचा आहे. त्यानंतर डॉक्टरांना Vasu म्हणते की तुम्ही माझी खोटी प्रेग्नन्सी रिपोर्ट बनवू शकाल का? हे ऐकल्यावर डॉक्टर खूपच भडकतात. पण त्यानंतर Akash म्हणतो की जसं तुम्ही तनयाची रिपोर्ट बनवली होती, तनया ठाकूरची, तशीच खोटी रिपोर्ट आम्हालाही बनवून द्याल का? आणि डॉक्टर बोलण्या बोलण्यात म्हणतात की हे तुम्हाला कसं कळलं? आणि याचनुसार आता फायनली Vasu आणि Akash समोर तनयाचं सत्य आलेलं आहे. ते त्या डॉक्टरपर्यंत पोहोचलेले आहेत ज्यांनी तनयाला मदत केली होती प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट्स बनवण्यासाठी. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यानंतर Akash आणि वसूच्या हाती खरा पुरावा लागणार का आणि सगळ्यांसमोर हे सत्य ते सांगू शकणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.